अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळी, उद्या आहे सोमवार, म्हणजे सोमवती अमावस्या देखील आलेली आहे उद्या, कारण की उद्या दुपारपासून अर्धा दिवस आपली सोमवती अमावस्या असणार आहे, कारण की अमावस्या तिथी आलेली आहे. सोबतच नरक चतुर्दशी पण असणार आहे उद्या, ज्याला आपण छोटी दीपावली सुद्धा म्हणतो. आणि नरक चतुर्दशीचा हा जो दिवस आहे तो आपल्या आयुष्यातून अंधकार दूर करण्याचा, पाप मुक्त होण्याचा आणि सोबतच प्रकाशाकडे वाटचाल करण्याचा हा दिवस असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कळत नकळत जे काही आपल्यातून पाप घडलेली असेल त्यातून जर मुक्तता हवी असेल तर नक्कीच आपल्याला उद्या नरक चतुर्दशीच्या दिवशी अत्यंत प्रभावी अशा भगवान श्रीकृष्ण सेवा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे. संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओत देणार आहे. सोबतच आपल्याला उद्या आपणास माहिती आहे की नरक चतुर्दशी असल्यामुळे अभ्यंग स्नान देखील असतं आपलं, तिसरं पाणी ज्याला म्हणतं अभ्यंग स्नानाचं, त्याची उद्या शुभ वेळ काय आहे अभ्यंग स्नानाची. सोबतच आपल्याला उद्या नरक चतुर्दशीला कुठल्या शुभ मुहूर्तावरती दिवे लावायचे आहे संध्याकाळी आणि पूजा मांडणी करून सेवा करायची आहेत, ज्या अत्यंत प्रभावी असणार आहे, भगवान श्रीकृष्ण म्हणा किंवा भगवान विष्णूंचे असणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आहे 20 ऑक्टोबर 2025 सोमवार. उद्या आपल्या दुपारपासून अमावस्या तिथी पण चालू होणार आहे आणि आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे ते आपल्याला मंगळवारीच करायचं आहे 21 ऑक्टोबरला. तर मंडळींनो, उद्या नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी म्हणजे आयुष्यातून पापमुक्त होण्याचा, दुःखमुक्त होण्याचा आणि प्रकाशाकडे म्हणजे आपल्या आयुष्यातून अंधकार दूर होऊन प्रकाशाकडे वाटचाल करण्याचा हा एक दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला गेला आहे. नरक चतुर्दशी म्हटलं तर या दिवशी मी तुम्हाला सांगू इच्छिते एक अत्यंत प्रभावी अशी कथा देखील आहे, पौराणिक कथा आहे. थोडक्यात 2 मिनिटात मी तुम्हाला सांगते. नरक चतुर्दशी हा जगातील पहिला सामुदायिक स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो, कारण की जो नरकासूर होता, अशी मान्यता आहे की नरकासुराचा या दिवशी भगवान श्रीकृष्णाने वध केला होता. का केला होता? कारण की नरकासुराने 16,000 स्त्रियांना बंदी करून ठेवलं होतं, त्याने त्याच्यात कैद करून ठेवलं होतं स्वतःकडे. त्यावेळेस त्याचा जो काही अत्याचार होता नरकासुर, तो खूप मोठ्या प्रमाणात वाढला गेला होता आणि हे म्हणजे इतर देवतांना सहन झाले नाही. मग त्या सर्व देवतांनी मिळून भगवान श्रीकृष्णाकडे त्यांच्याकडे विनंती केली की नरकासुराचा काहीतरी सोक्षमोक्ष लावावा आणि त्यांनी ज्या 16,000 स्त्रियांना बंदी केलेला आहे, त्रास देतो आहे, त्यांना त्यातून मुक्तता करावी. यासाठी भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची जी पत्नी होती सत्यभामा, तिच्यासोबत मिळून त्यांनी नरकासुराचं युद्ध करून वध केला होता आणि 16,000 ज्या स्त्रिया होता त्यांना त्यांच्यातून त्या नरकासुराच्या बंदीवासातून मुक्त केलं होतं. आणि याच दिवशी म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशीच भगवान श्रीकृष्णांनी त्या 16,000 स्त्रियांचं पालकत्व स्वीकारलं होतं. अशा प्रकारे असं म्हटलं जातं ना बघा, आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे जगामध्ये स्त्रीवर जर अत्याचार झाला तर एक प्रकारे म्हणजे स्त्री भ्रष्ट झाली की देश देखील आपला भ्रष्ट होतो, एक प्रकारे आपल्या समाजाचं देखील नाव खराब होतं. खरंच सांगते, आत्ताच्या युगामध्ये सुद्धा ह्या घटना घडत आहेत. आजकाल असं नाही की मोठ्या महिला असेलच त्यांच्यावर अत्याचार होतो असं नाही आहे. 2-2, 3-3, 4-4, 5 वर्षाच्या मुलींवर सुद्धा अत्याचार होतो आहे. आणि मोठे मोठे जे काही असे म्हणतात ना क्रूर जे व्यक्ती आहेत तेच हे अत्याचार करत आहेत. त्यामुळे आता सुद्धा हे म्हणजे बघायला मिळत आहे किंवा आता सुद्धा महिलांवर अत्याचार होतो आहे, लहान लहान कोवळ्या मुलींवर अत्याचार होतो आहे. तर हे सगळं काही नष्ट व्हायचं असेल की आपल्या घरात सुद्धा जर लहान मुलगी असेल किंवा मुलं असेल त्यांच्यावर योग्य संस्कार व्हावे जर वाटत असतील तर खरंच सांगते अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आणि ह्याच गोष्टी जी मी तुम्हाला कथा जी सांगते ना प्रत्येक वेळेस काय काय गोष्टी म्हणजे व्हिडिओमध्ये, त्या कथा आपल्या मुलांना देखील सांगत चला, जेणेकरून त्यांना त्या सणाचं महत्त्व कळेल की कसं काय केलं होतं आपल्या देवी देवतांनी त्या काळामध्ये आणि हा दिवस का साजरा केला जात असतो, याचं देखील महत्त्व आपल्या मुलांना सांगत चला. फक्त दिवाळी आहे, एक गेला की एक सण येतो आहे, फक्त फटाके फोडायचे, फराळ करायचा एवढंच मुलांना सांगू नका. त्या मागच्या रोजच्या म्हणजे त्या दिवसाच्या महत्त्वपूर्ण कथा देखील आपल्या मुलांना सांगायला विसरू नका. तर मेन मुद्द्याकडे येऊया. तर तुम्हाला ही कथा कळाली असेलच. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी 16,000 स्त्रियांना बंदिवासातून मुक्त केलं होतं, नरकासुराचा वध केला होता आणि 16,000 स्त्रियांचं पालकत्व स्वीकारलं होतं. तर अशा प्रकारे हा जगातील सगळ्यात मोठा स्त्री मुक्ती दिन हा साजरा केला जात असतो. आणि म्हणून भगवान व्यास मुनींनी आणि आपल्या पूर्वजांनी हा जो दिवस आहे हा छोटी दिवाळी म्हणून साजरा करायचा ठरवलं गेलं. आणि या दिवशी म्हणूनच आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्योदय होण्याच्या अगोदरच आपल्याला अभ्यंग स्नान देखील करायचं असतं, कारण की अशी मान्यता आहे, असं खूप अशी मान्यता आहे, आता माहिती नाही खरं आहे की खोटं आहे, पण नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची असते, अभ्यंग स्नान करायचं असतं. जर आपण नाही केलं किंवा उशिरा उठलो तर असे म्हणतात, म्हणजे माझ्या लहानपणी तरी म्हणायचे की बा या नरक चतुर्दशीच्या दिवशी जर आपण सकाळी लवकर उठून आंघोळ स्नान नाही केलं, अभ्यंग स्नान नाही केलं तर नरकामध्ये जातं अशी म्हणायचे लहानपणी. पण आता ते खरं आहे की नाही माहिती नाही, पण या मागची पौराणिक कथा मी तुम्हाला सांगितलेली आहे. पण नाही खरं सांगते मी तुम्हाला, हे आपल्या दिवाळीतलं तिसरं पाणी मानलं जातं नरक चतुर्दशीचं. आणि या दिवशी अभ्यंग स्नान करायचा जो काही शुभ मुहूर्त आहे तो पहाटे 4-4:30 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. जे कोणी अभ्यंग स्नान या दिवशी करणार असतात तर सगळ्यांनीच करावं, मी तसं म्हणेल, कोणीही कंटाळा करू नये. तर नक्कीच नरक चतुर्दशी दिवशी आपलं अभ्यंग स्नान या वेळेमध्ये करायचं आहे, शुभ काळ आहे. आणि सोबतच आपल्याला जी या दिवशी पूजा मांडणी करायची आहे, भगवान श्रीकृष्णांची दिवे लागण करायची आहे किंवा ज्या सेवा करायच्या आहे त्याचा योग्य शुभ मुहूर्त जो आहे तो संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला शुभ मुहूर्त सांगितली, कथा देखील तुम्हाला कळाली असेल. आता येऊया मेन गोष्टीकडे. तर आता मंडळी तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, म्हणजे उद्या 20 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी दिवशी काय करायचं आहे, सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे, अभ्यंग स्नान करायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे. आपल्या उंबऱ्यावरती या दिवाळीच्या 5 दिवसांमध्ये आपल्या हळदीचं लेपन रोज करायचं आहे, विसरायचं नाही. उंबरा पूजन करायचं आहे आणि पहाटे लवकर उठला असेल तर अंधार असतो आपणास माहिती आहे, त्यावेळेस सुद्धा आपल्या अंगणामध्ये दारामध्ये दिवे लावायला विसरायचं नाही आहे. अंधकार दूर करून प्रकाशाकडे वाटचाल यासाठीच म्हणतात आपल्याला या काळामध्ये.
तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि सोबतच आपल्याला या दिवशी संध्याकाळी दिवे आधी जे तुम्हाला शुभमुहूर्त सांगितला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत, तर या काळामध्ये तुम्हाला घरामध्ये सगळीकडे दिवे लावून घ्यायचे आहेत. आणि सोबतच दिवे लावून झालं तर आपल्याला आपल्या देवघराच्या समोर किंवा जागा नसेल तर देवघरामध्ये जरी केली पूजा भगवान श्रीकृष्णाने तरी सुद्धा चालणार आहे, नसेल तर एका वेगळ्या जागेवर तुम्ही एक स्वच्छ ती जागा करायची आहे, त्यावरती चौरंग पाट ठेवायचा आहे, लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र तुम्ही त्यावरती अंतरायचं आहे. भगवान श्रीकृष्णांना पिवळा कलर हा खूप जास्त प्रिय आहे म्हणून सांगते आहे. तर तो पिवळा किंवा लाल वस्त्र अंतरायचा आहे शुभ्र, त्याच्यावर तुम्हाला भगवान श्रीकृष्णांची मूर्ती असेल, फोटो असेल तो तिथे स्थापित करायचा आहे. आणि सोबतच तुमच्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल माता लक्ष्मीसोबत ते जरी असेल तरी सुद्धा चालणार आहे. तर तुम्हाला कारण की आपणास माहिती आहे भगवान श्रीकृष्ण आणि भगवान विष्णू हे काही वेगळे दोन रूप नाही आहेत, एकच रूप आहे म्हणून सांगते आहे. त्यांच्याकडे मूर्ती असेल तरी मूर्ती स्थापित करा, त्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी फोटो स्थापित करा. आणि तुम्हाला तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे, भगवान श्रीकृष्णांच्या फोटोला मूर्तीला तुम्हाला हार अर्पण करायचा आहे. सोबतच तुळशी पत्र तुम्हाला मंजुळा अर्पण करायचे आहेत फोटोला आणि मूर्तीला तुम्हाला, आणि सोबतच तुम्हाला अष्टगंध वगैरे तुम्हाला त्या फोटोला मूर्तीला लावायचं आहे. एवढंच तुम्हाला तिथे करायचं आहे. आणि हो, दक्षिणामूर्ती शंख जर असेल घरात तर तिथे पूजा मांडणीत ठेवायला विसरू नका. तुळशीपत्र आपल्याला फोटोला मूर्तीला अर्पण करायचं आहे. आणि इथे तुम्हाला नैवेद्य गोडाधोडाचा जो काही नैवेद्य असेल तुमच्या घरामध्ये तो तुम्हाला तिथे दाखवायचा आहे नैवेद्य, आणि भगवान श्रीकृष्णांची आरती तिथे तुम्हाला करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते या दिवशी सेवा कुठल्या करायच्या आहेत भगवान श्रीकृष्णांच्या, भगवान विष्णूंच्या, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा जो काही अंधकार आहे तो दूर होऊन प्रकाशाकडे वाटचाल होऊ शकेल. आणि जी काही आपल्या म्हणतात ना की बा नकळत कळत नकळत आपल्याकडून ज्या काही पापं घडतात त्यातून आपल्याला म्हणतात ना मुक्ती मिळावी यासाठी आपल्याला एक अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. त्या म्हणजेच कुठल्या, तर या दिवशी तुम्हाला श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला इथे मी पीप करून देईल सेवा सर्व. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे, गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे, संपूर्ण गीता पठण करावी. जर तुमच्याकडे गीता असेल पण शक्य होत नाही, खूप मोठी पोथी असते, त्यातलं त्यात जर तुम्ही तुमच्याकडे 15वा अध्याय जर असेल गीतेचा तो नित्यसेवेच्या पोथीत दिलेला आहे, तो पठण करायचा आहे. सोबतच गीतेची 18 नावं तुम्हाला म्हणायची आहे. नंतर एक वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे, ते नित्यसेवेच्या पोथीत तुम्हाला भेटून जाईल. आणि त्यानंतर येतं व्यंकटेश स्तोत्र, हे पण तुम्हाला पठण करायचं आहे. तर ह्या अत्यंत प्रभावी सेवा तुम्हाला उद्या करायच्या आहे. पूजा मांडणी, नैवेद्य, आरती झाली, दिवे लावून वगैरे सगळं झालं, ह्या सेवा करायला विसरू नका. मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगते आहे की दिवाळीचे 5 दिवस हे आपण म्हणतात ना किंवा आपण जे त्या त्या वसुबारस असेल, धनत्रयोदशी असेल, नरक चतुर्दशी असेल, लक्ष्मीपूजन असेल, बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा असेल, भाऊबीज असेल, याचं एक विशेष महत्त्व आहे या सणांचं.
आणि या त्या त्या सणांच्या दिवशी त्या त्या देवतांची आपण पूजा अर्चा करायलाच पाहिजे, तरच आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपल्याला हवं आहे, जे काही आपल्याला दुःखमुक्त व्हायचं आहे, कष्टमुक्त व्हायचं आहे, म्हणजे म्हणतात ना अडचणीतून बाहेर पडायचं आहे, ते आपण होऊ शकतो. आणि सणांचं खरंच महत्त्व जे असेल ना, तर ह्या सेवा करण्याकडे लक्ष द्या. जास्तीत जास्त सेवा, स्तोत्र, मंत्र पठण करण्याकडे लक्ष द्या. बाकीची कामं तर आहेतच, फटाके उडवायचेच आहेत, फराळ खायचं आहे, पण सेवा स्तोत्र मंत्र सोडू नका. आणि सेवा खरं सांगते, कारण की प्रत्येक देवता ही मंत्र स्तोत्रानेच जास्त प्रभावित होते, प्रसन्न होते आणि भरभरून आपल्याला आशीर्वाद देत असते. म्हणून तुम्हाला सांगते की प्रत्येक दिवशी आपल्याला सेवा नेमून दिलेल्या आहेत आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे, तर नक्कीच या सेवा करायला विसरायचं नाही आहे. आणि आपणास एक सांगू इच्छिते तुम्हाला की आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची जी काही नित्य सेवा आहे ती पण आपल्याला सोडायची नाही आहे. आणि तुम्हाला एक सांगते की आपले कारण की कसं होतं कधी कधी आता खूप जणांच्या घरामध्ये देवघर आहे, पण त्याच्यामध्ये काय फक्त गणपती बाप्पाची मूर्तीच आहे, कारण की खूप जणांचं रेंटचं रूम असतं, रेंटचं घर असतं, किंवा गावाकडचं आमचे सगळे काही मूर्ती टाक वगैरे सगळं काही, त्यामुळे आम्ही इथे फक्त एक फोटोच पुजतो गणपती बाप्पाचा किंवा माता लक्ष्मीचा. तर त्यावेळेस मी तुम्हाला सांगू इच्छिते, जर तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थांचं अधिष्ठान जर असेल, भले तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नाही आहे, विष्णूंची मूर्ती नाही आहे, फोटो नाही आहे, काहीच नाही आहे, आणि जर फक्त तुमच्याकडे भगवान श्रीकृष्ण भरलं श्री स्वामी समर्थ माझा फोटो मूर्ती काही असेल तरी सुद्धा तुम्ही या सेवा करायला विसरू नका. कारण की आपणास माहिती आहे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्यामध्ये सर्व रूपांचा समावेश झालेला आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते की स्वामी समर्थांना नित्यसेवा अर्पण करायला, पंचमहायज्ञ करायला आणि सोबतच या ज्या सेवा सांगितल्या त्या करायला विसरू नका आणि भरभरून आशीर्वाद भगवान माझ्या देवतांकडून प्राप्त करून घ्यायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला छोटीशी माहिती आजच्या व्हिडिओत घेऊन आली होती. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.